हम सब हर जोर जुल्म की टक्कर में, हर जोर जुल्म की टक्कर में हम सब, हम सब.
संघर्ष हमारा.
हम सब हर जोर जुल्म की टक्कर में, हर जोर जुल्म की टक्कर में हम सब, हम सब.
संघर्ष हमारा.
विश्वास काटकर, राज्य सरकारी कर्मचारी संघटनेचा मी सरचिटणीस आहे आणि सरकारी निमसरकारी कर्मचारी संघटनेचा म्हणजे समन्वय समितीचा मी निमंत्रक आहे. एकंदरीत संतोष पवार यांच्या नेतृत्वाखाली उपोषणाचं आंदोलन जे इथं सुरू आहे ते सुरू का झालं हाच मोठा इथे एक आश्चर्याचा प्रश्न आहे. कारण संतोष पवारांची एकंदरीत मी कागदपत्र पाहिली तो दोन हजार तेवीस पासून विविध स्तरावर त्यांच्या मागण्यांसंबंधामध्ये चर्चा संपन्न झालेली आहे. किंबहुना त्यांना लिखित स्वरूपात काही आश्वासनं मिळालेली आहेत. असं असून सुद्धा युती शासनाने त्या आश्वासनांकडे न पाहणं हा काही चांगला कारभाराचा द्योतक नाही. त्यामुळे निश्चितपणे आता त्यांनी पत्र वगैरे दिलेलं आहे की आम्ही प्रस्तावित केले, मीटिंग मीटिंग घेऊ, सभा घेऊ, मागण्यांसंबंधात चर्चा करू, परंतु जे प्रश्न साधक बाधक अत्यंत चांगल्या चर्चेतून सुटू शकतात त्या प्रश्नासंबंधामध्ये त्या ठिकाणी अशा प्रकारचा अवरोध असण्याचं वातावरण निर्माण करणं हे काही शंभर दिवसामध्ये शासन उजाळून टाकू असे जे म्हणतात त्यांच्या इभ्रतीचाच हा प्रश्न आहे असं मला वाटतं. तर त्या दृष्टिकोनातून त्यांनी निश्चितपणे या गरीब कंत्राटी कर्मचाऱ्यांकडे पाहिलं पाहिजे असं मला स्वतःला त्या ठिकाणी वाटतंय. निश्चितपणे महाराष्ट्र राज्य हे ज्या युती शासनाकडे सध्या आहे ते युती शासन नेहमीच विकासाच्या वगैरे गोष्टी करत असतात आणि सरकारी कर्मचारी काय, नगर परिषद कर्मचारी काय, हे विकासाचीच कामं करत असतात. त्यामुळे त्यांच्या ज्या मागण्या आहेत, मग त्या वेतनाच्या असतील, इतर असतील, त्या मागण्या दुसऱ्या तिसऱ्या काही नसून विकासाच्या यंत्रणेवर केलेला खर्च असं त्याचं स्वरूप असल्याकारणानं शासनाने याकडे अतिशय म्हणजे कुठल्याही प्रकारचा वेळ न घालवता त्यांच्या मागण्यांकडे पाहावं, चर्चा करावी आणि सरळ सोप्या मागण्या असल्याकारणानं त्या सोडवाव्यात आणि त्या सोडवतील अशा प्रकारचा आज या ठिकाणी मी विश्वास व्यक्त करतो आणि थांबतो.
मी संतोष पवार, मुख्य संघटक, महाराष्ट्र राज्य नगर परिषदा नगरपंचायती संवर्ग कर्मचारी संघर्ष समितीचं काम पाहतो. गेले दोन तीन वर्ष सातत्याने अनेक असे प्रश्न की जे कामगार कर्मचाऱ्यांचे म्हणजे हजारो कामगार कर्मचाऱ्यांचे न भरून निघणारं नुकसान करणारे, ते जर तडीस लावले नाही, ते जर सुटले नाही तर फार मोठं नुकसान हे कामगार कर्मचाऱ्यांचं होत आहे, झालेलं आहे. त्या साऱ्याचा विचार करून सातत्याने पाठपुरावा केल्यानंतर, विविध प्रकारची आंदोलनं झाल्यानंतर देखील न्याय मिळत नाही. वीस मार्च दोन हजार तेवीस रोजी चौदा मार्च ते वीस मार्च राज्यव्यापी ज्या वेळेला सन्माननीय आज या ठिकाणी उपस्थित असलेले काटकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली सतरा लाख लोकांचा संप झाला, त्यावेळेला नगरपरिषदा आणि नगरपंचायती, छोट्या छोट्या नगरपंचायती राज्यातल्या या संपात उतरल्या. कारण त्यांचं समावेशन जे आहे ते दोन हजार सोळा सतरामध्ये होणार होतं, ते गेले नऊ वर्ष झालं नाही. हा टपका कोणता असेल तर अतिशय गरीबातला गरीब जो ग्रामपंचायतीमध्ये काम करत होता त्या कर्मचाऱ्यांचं समावेशन झालं नाही. उद्घोषणेच्या पूर्वी ग्रामपंचायतीमध्ये कायम असलेल्या लोकां सगळ्या कर्मचाऱ्यांना कायम केलं जाणार होतं, परंतु कायम केलं गेलं नाही. त्याची लढाई ही आहे. राज्यातल्या कंत्राटी कर्मचाऱ्यांना किमान वेतन मिळालं पाहिजे. हा देशाने स्वातंत्र्य मिळाल्यानंतर एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली कायदा निर्माण केला, परंतु राज्यातला कर्मचारी आज सुद्धा या किमान वेतनापासून वंचित आहे. प्रत्यक्ष ठेकेदाराला मात्र पैसे मिळतात आणि ठेकेदार हा मात्र या कामगारांचं शोषण करतो. हे काम करतात ते स्वतःचं आरोग्य धोक्यात टाकून खऱ्या अर्थाने नागरिकांना चांगलं आरोग्य देण्याचं काम करतात, त्यांना किमान वेतन मिळत नाही. यासाठी लढा आहे. राज्यातल्या सर्व राज्य राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना जो न्याय दिला जातो तोच नगर परिषद आणि नगरपंचायत कर्मचाऱ्यांना मिळाला पाहिजे म्हणून आश्वासित प्रगती योजना दहा वीस तीसची ही जी काय लागू झाली ती दोन हजार सोळापासून लागू व्हायला पाहिजे, अशा पद्धतीची मागणी जी न्याय्य मागणी आहे ती शासनाला सुद्धा मान्य आहे, परंतु तो अन्याय झालेला आहे ती मिळवण्यासाठी या ठिकाणी उपोषणाला बसलेलो आहोत. या राज्यातल्या संवर्ग कर्मचाऱ्यांचे जे कर्मचारी मयत झालेले आहेत त्यांच्या वारसांना अनुकंपाने नोकरी मिळावी हा प्रस्ताव दीड दीड वर्ष हा नगरविकास विभागामध्ये अभिप्रायासाठी गेल्यानंतर तो प्रलंबित राहतो, त्याची पूर्तता होत नाही. असे अनेक प्रश्न, असे बावीस प्रश्न विविध प्रकारचे आज या ठिकाणी प्रलंबित आहेत. आणि त्याचं मूळ कारण असेल तर काही प्रश्न नगरविकास विभागाच्या धर्तीवरती सुटणारे आहेत, काही डायरेक्टर ऑफिसच्या धर्तीवरती सुटणारे आहेत आणि काही प्रश्न जे आहेत ते वित्त विभाग आणि नगरविकास विभाग जोपर्यंत एकत्र बसत नाही तोपर्यंत सुटणारे नाहीत. आणि म्हणून त्या दोन्ही विभागांनी एकत्र बसावं यासाठी शासनाचं लक्ष वेधण्यासाठी आजचं हे उपोषण दोन हजार सव्वीस मे दोन हजार पंचवीस पासून जे सुरू झालं, आज त्या उपोषणाची सांगता करत असताना निश्चितच समाधान वाटलं. संघटनेने काम केलंच, पण संघटनेबरोबरच मित्रपरिवारांनी सुद्धा तेवढाच सहभाग दर्शवला. आमचे प्राध्यापक राजेंद्र मढवी हे मंत्रालयात गेले, सन्माननीय मुख्य सचिवांना भेटण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांची भेट झाली नाही. पण उपमुख्यमंत्री यांचे प्रधान सचिव ते I S officer आहेत, ते एन नवीन कुमार एम नवीन सोना म्हणून त्यांचं नाव आहे. त्यांनी खरंच सोन्यासारखं काम केलं. या राज्यातल्या हजारो कर्मचाऱ्यांना न्याय मिळण्याच्या दृष्टीने कोंडी फोडण्याचं काम केलं. उपोषणाची सांगता त्यांच्या मध्यस्थीने नगरविकास विभागाने बैठक लावण्याचं मान्य केलं. त्याचबरोबर डायरेक्टर ऑफिसनी सहा तारखेला बैठक लावून या विषयाच्या या विषयांना गती आणण्यासाठी जे प्रयत्न केले त्याबद्दल ज्यांनी ज्यांनी या विषयामध्ये लक्ष केंद्रित करून मागण्या सोडवण्याच्या दृष्टीने एक पाऊल पुढे टाकलेलं आहे, अशा सर्व अधिकाऱ्यांचं देखील या निमित्ताने आभार मानून आज या ठिकाणी उपोषणाची सांगता आमच्या सर्व संघटनेतल्या प्रतिनिधींच्या सांगण्यावरून आणि या ठिकाणी सन्माननीय ज्येष्ठ नेते विश्वासराव काटकर साहेब आहेत त्यांच्या मार्गदर्शनाखाली आमचे ज्येष्ठ बंधू अनिलदादा जाधव यांच्या सातत्याच्या सहभागामुळे, सहवासामुळे आणि सर्व कर्मचाऱ्यांच्या प्रेमापोटी मी हे उपोषण या ठिकाणी तूर्त स्थगित करत आहे. अपेक्षा आहे शासनाकडून हे सगळे प्रश्न सुटतील आणि जर सुटले नाही तर आमच्या संघर्ष समितीच्या वतीने राज्य सरकारी कर्मचारी संघटनेच्या सहकार्याने येत्या काळात फार मोठं आंदोलन करण्याची वेळ राज्य सरकारने आणू नये, ही देखील मी या निमित्ताने अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.